श्री स्वामी समर्थ. दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ते तीन जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत शाकंभरी नवरात्र उत्सवाला सुरुवात होते. पौष शुद्ध अष्टमी म्हणजे पौष महिन्यातील दुर्गाष्टमी पासून शाकंभरी नवरात्र सुरू होते. शाकंभरी नवरात्र अष्टमी पासून पौर्णिमेपर्यंत असते. शाकंभरी पौर्णिमा म्हणून आपण साजरी करतो. वर्षातून चार वेळा आपण नवरात्र साजरी करत असतो. पहिली नवरात्र चैत्र महिन्यात असते, ती आपण चैत्र नवरात्र म्हणून साजरी करतो. दुसरी नवरात्र शारदीय नवरात्र असते, जी सर्वत्र साजरी केली जाते. अश्विन महिन्यात ही नवरात्र येते. त्यानंतर आषाढ आणि माघ महिन्यात साजरी होते ती गुप्त नवरात्री. ही नवरात्र गुप्त रूपाने साजरी केली जाते. आणि चौथे नवरात्र म्हणजे पौष महिन्यात साजरे केले जाणारे शाकंभरी नवरात्र होय. शाकंभरी ही देवी बदामी येथील कर्नाटकातील आहे. शाकंभरी देवी अनेक घराण्यांची कुलस्वामिनी आहे. विशेष म्हणजे कर्नाटक साईडला हे नवरात्र मोठ्याने साजरे केले जाते. महाराष्ट्रातही काही घराण्यांमध्ये अखंड नंदादीप तसेच घट स्थापन करून नवरात्र साजरे केले जाते. जरी आपण शाकंभरी देवीचे काही करत नसलो तरी आपली कुलस्वामिनी ही शाकंभरी स्वरूप असते. देवघरातील अन्नपूर्णा माता हे तिचेच रूप आहे. म्हणून या शाकंभरी नवरात्रामध्ये आपण कुलस्वामिनीची तसेच अन्नपूर्णा मातेची सेवा करायची आहे. तर या काळात कोणत्या सेवा कराव्यात, कोणते स्तोत्र म्हणावेत ते पहा. ज्यांच्या घरी घट असतो त्यांनी घट बसवावा. तुम्ही जर का घट बसवत नसाल तर अखंड नंदादीप चालू ठेवावा. आपली इच्छा असेल तर लावू शकता, लावायलाच पाहिजे असे काही बंधन नाही. काही जण या नऊ दिवसाच्या काळात उपवास धरतात. नवरात्रीच्या काळात देवीचे कित्येक पटीने सामर्थ्य वाढलेले असते, त्यामुळे या काळात केलेल्या मनापासून सर्व सेवा मान्य होतात. कुलस्वामिनीचा आशीर्वाद घराला मिळत असतो. रोज आपण कुलस्वामिनीच्या टाकावरती किंवा मूर्तीवरती, अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती आपल्याला रोज नित्यसेवा ग्रंथातील ऐश्वर्यदायक अन्नपूर्णा कवच आणि तंत्रोक्त अन्नपूर्णा स्तोत्र म्हणत अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती साध्या पाण्याने जलाभिषेक करावा. आपली जी काही कुलस्वामिनी असेल तिच्या मूर्तीवरती किंवा टाकावरती श्रीसुक्ताचा अभिषेक करावा. शाकंभरी नवरात्रात अन्नपूर्णा माता आणि कुलदेवीवरती अभिषेक केल्यामुळे आपल्या घरात अन्नधान्याचा साठा कायम राहतो. अन्नधान्य कमी पडत नाही, अन्नधान्याला बरकत येते. रोज आपण जे काही ताजे अन्न करत असतो ते चाकून पाहू नये, याने अन्नपूर्णा माता रुष्ट होते. जे काही आपण घरी अन्न करतो ते ताजे अन्न पहिला देवाला सकाळ संध्याकाळ दाखवावे. मांसाहार सोडून बाकी सर्व देवाला दाखवू शकता. आधी नैवेद्य दाखवून मगच आपण अन्न ग्रहण करावे. सकाळी कोण लवकर डबे घेऊन जात असेल तर देवाचा नैवेद्य बाजूला काढून ठेवावा व नंतर दाखवला तरी चालतो. या नऊ दिवसांच्या काळात चौदा दुर्गा सप्तशतीचे पाठ करावेत. जर चौदा पाठ जमत नसतील तर आपल्याला जेवढे जमतील तेवढे पाठ करावेत. रोज एक एक अध्याय वाचून देखील तुम्ही सेवा करू शकता. शाकंभरी नवरात्रात जो दुर्गा सप्तशतीचे पाठ करेल त्याला स्वामी समर्थ महाराजांचा तसेच माता भगवतीचा भरभरून आशीर्वाद मिळतो. शाकंभरी नवरात्रात देवी अन्नपूर्णेची साधना केली जाते. म्हणून या नवरात्रामध्ये अन्नपूर्णा मातेचा जेवढा जमेल तेवढा मंत्र म्हणावा. श्री ह्रीम क्लीम नमो भगवती ममाभिलषितमन्नम देही देही स्वाहा दर्शन सिद्धी भवती हा अन्नपूर्णा मातेचा मंत्र आहे. एक माळ किंवा सोळा वेळा म्हणू शकता, जास्ती केला तरीही चालतो. आपल्या घराण्याची जी काही कुलस्वामिनी आहे तिचा मंत्र जप करू शकता. त्याचबरोबर नवार्णव मंत्र, अन्नपूर्णा मातेचा मंत्र यथाशक्ती जेवढा जमेल तेवढा आपल्याला करायचा आहे. कामातून आपल्याला जर दुर्गा सप्तशती ग्रंथ वाचायला वेळ नसेल तर दुर्गा सप्तशती या ग्रंथाला पर्याय म्हणून सिद्धकुंजिका स्तोत्र वाचावे. सिद्धकुंजिका स्तोत्र वाचल्यावर आपल्याला दुर्गा सप्तशतीचा पाठ केल्याचे पुण्य मिळते. सिद्धकुंजिका स्तोत्र आपल्याला जेवढा वेळ जमेल तेवढे म्हणावे. एक वेळा म्हणू शकता, तीन वेळा, पाच वेळा, सात वेळा, नऊ वेळा किंवा सोळा वेळा म्हणून तुम्ही ही सेवा करू शकता. तंत्रोक्त अन्नपूर्णा कवच आणि ऐश्वर्यदायक अन्नपूर्णा स्तोत्र वाचू शकता. श्री सुक्ताचे पठण करू शकता. ललिता सहस्त्रनाम ही तुम्ही वाचू शकता. श्रीयंत्रावरती, कुलदेवीवरती किंवा अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती कुंकुमार्चन करू शकता. एवढ्या सेवा मी सांगितल्या आहेत. यातील सगळे जमत असेल तर सगळे करा, नाही जमले तर यातील कुठले तरी एक केले तरी चालते. जेवढे आपल्याकडून शक्य होईल तेवढे आपण करण्याचा प्रयत्न करावा. प्रत्येक सणाचे एक वेगळे महत्त्व असते. आम्ही कधी केलेच नाही, आम्हाला जमत नाही असे करू नये. सर्व सण साजरे केले पाहिजेत. जर आपण हे सण साजरे केले तरच ते पुढच्या पिढीपर्यंत पोहोचतील. जर आपणच त्यापासून लांब राहिले तर ते पुढच्या पिढीपर्यंत येणारच नाहीत. म्हणून आपल्याला जेवढे जमेल तेवढे करण्याचा प्रयत्न करावा. अन्नपूर्णा मातेची घरी स्थापना कशी करावी तो व्हिडिओ टाकणार आहे, ते नक्की पहा. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.